वादळ आले, वारा आला, नावाड्याने इशारा केला.
नावाड्याने इशारा केला.
नावाड्याने इशारा केला.
नावाड्याने इशारा केला.
एका बोटीत तीन तीन बसा. एक गेलेला आहे. ओके, व्हेरी गुड, छान. पुन्हा एकदा आपण, पुन्हा एकदा याच्यात जे पास थोडा आता याच्यामध्ये एक एक जे बाहेर गेले त्यांना आपण बाहेर बसवायचं, पुन्हा गट राहू द्या आता. पण आता तुम्हाला सूचना आली, पण आपल्या सहयोगी अध्ययनाच्या दृष्टीने आपण गट कसे करायचे तर बघा. हा, वादळ आले, वारा आला.
वादळ आले, वारा आला.
नावाड्याने इशारा केला.
नावाड्याने इशारा केला.
एका बोटीत चार चार बसा.